नमस्कार, मी Smita Chavan, spiritual alchemy by Smita या माझ्या युट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय घेणार आहोत, आपल्या मनाची स्थिती आणि तिला सकारात्मक दिशेने कसं वळवायचं. तुम्ही कधी स्वतःला विचारले का की मी वारंवार त्या चुका का करतो किंवा करते, किंवा माझ्या डोक्यात हे नकारात्मक विचार का येतात? तर तुम्हाला असं वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर आपल्या मनाच्या खोलवर जाऊन या प्रश्नांची उत्तरं शोधूया आणि एक नवीन सकारात्मक सुरुवात करूया. तुम्ही कधी असं अनुभवलं असेल की तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुमच्या डोक्यात नकारात्मक विचार येतात किंवा तुम्ही स्वतःला कमी लेखता. या सगळ्या गोष्टींचं मूळ हे आपल्या मेंदूत असतं. आपला मेंदू एखाद्या जंगलासारखा असतो आणि त्यात विचारांचे रस्ते तयार होतात, ज्यांना Neural Pathways म्हणतात. जसं आपण एखाद्या पायवाटेवर पायवाटेवरून वारंवार चालतो ना, तर ती पायवाट पक्की होते. तसंच नकारात्मक विचार आपण जर वारंवार वारंवार करत गेलो तर आपल्या मेंदूमध्ये त्याचे मजबूत रस्ते बनतात. एक गोष्ट सांगते, एक कविता नावाची मुलगी होती. ती जेव्हा लहान होती ना, तर तिच्या तिच्याकडनं जर काही छोट्या मोठ्या चुका झाल्या तर तिच्या आईवडील तिला म्हणायचे, अगं तू मूर्ख आहेस का, तुला अक्कल नाही का? त्यांच्यासाठी ही फक्त वाक्य होती, पण तिच्यासाठी ही वाक्य तिच्या मनावरती कोरली जायची आणि तिच्या मनात ते खोलवर उतरून बसले. परिणाम काय झाला तर तिच्या मेंदूमध्ये एक पॅटर्न तयार झाला की ज्यामध्ये मी मूर्ख आहे, मी लायक नाहीये, अशा गोष्टी जमा झाल्या आणि तो एक न्यूरल पाथवे तयार झाला. मोठी झाल्यावर मग काय व्हायचं की प्रत्येक नवीन काम, ते ऑफिसमधलं प्रोजेक्ट असेल किंवा स्वयंपाकघरात एखादी नवीन डिश बनवायचं असेल, तिचा मेंदू आपोआप त्याच मी कार्यक्षम नाहीये, माझ्याकडनं चुकाच होतील, मी लायकच नाहीये या रस्त्याने जायचं. मग प्रत्येक वेळी तिला स्वतःवर शंका यायची, मी हे करू शकेन का, माझ्या हातून काही चुकणार तर नाही ना. म्हणजे इथं तुमच्या लक्षात आलं असेल की समस्या बाहेर नाहीये तर आतल्या वायरिंगमध्ये असते. आणि चांगली बातमी ही आहे की ही वायरिंग आपल्याला बदलता येते. विज्ञानाने हे सिद्ध केलं आहे की आपला मेंदू न्यूरोप्लास्टिक आहे. याचा अर्थ तो लवचिक आहे, जसं एक मातीचं भांड. जसं तुम्ही व्यायामाने तुमचं शरीर मजबूत करताना, तसंच सकारात्मक विचार आणि सवयींनी आपलं आपण आपलं मनही मजबूत करू शकतो. उदाहरणार्थ, आपण एखादी नवीन भाषा शिकतो तेव्हा सुरुवातीला ती अवघड वाटते, पण सरावाने ती सोपी होत जाते. तसंच आपल्या मेंदूत नवीन आणि सकारात्मक Neural Pathways बनवता येतात. कविताने नेमकं हेच केलं. तिला जेव्हा तिच्या नकारात्मक विचारांचं मूळ समजलं तेव्हा तिने जाणीवपूर्वक स्वतःसोबत एक सकारात्मक संवाद साधायला सुरुवात केली. ती रोज सकाळी आरशासमोर उभी राहायची आणि म्हणायची, मी सक्षम आहे, मी प्रत्येक गोष्ट शिकू शकते आणि मी स्वतःवर प्रेम करते. सुरुवातीला तिला जरा हे विचित्र वाटायचं, पण हळूहळू तिच्या मेंदूने जुना जो पॅटर्न होता, मी मूर्ख आहे, सोडून दिला आणि नवीन मी सक्षम आहे या रस्त्यावर चालायला सुरुवात केली. पण हे लगेच नाही झालं, तर तिच्या नियमित प्रयत्नांनी हे शक्य झालं.
संशोधन सांगतं की रोज दहा मिनिटं आपण जर सकारात्मक विचारांचा सराव केला ना, तर आपल्या मेंदूतले नकारात्मक Neural Pathways तीस टक्क्याने कमकुवत होतात. मानसिक शांतीसाठी केवळ विज्ञान पुरेसं नाही, तर आपला आत्मिक दृष्टिकोनही महत्वाचा आहे, एक आध्यात्मिक दृष्टिकोनही महत्वाचा आहे. आणि इथे आपल्याला Ho'oponopono ही प्राचीन Hawaiian पद्धत मदत करते. Ho'oponoponoचा अर्थ आहे चुका दुरुस्त करणं आणि समतोल साधणं. ही पद्धत Hawaiian संस्कृतीतून आली आहे. ती तिथे वापरली जायची जेव्हा कौटुंबिक आणि सामाजिक समस्यांचं निराकरण करायचं असायचं तेव्हा ती वापरली जायची. आणि आज ही पद्धत जगभरात मन शांत करण्यासाठी वापरली जाते. Ho'oponopono सांगतं की आपल्या आजूबाजूला जे काही घडतं ते आपल्या आतल्या आठवणींचं आणि विचारांचं प्रतिबिंब आहे. त्या आठवणी जशा जशा आपण क्लिअर केल्या, शुद्ध केल्या, तर तसं तसं आपलं बाह्य जगही शुद्ध होत, क्लिअर होत जातं. हे करण्यासाठी चार साधी पण शक्तिशाली वाक्य वापरले जातात. मूळ इंग्लिशमध्ये ही वाक्य आहेत I am sorry, please forgive me, thank you, I love you. मराठीमध्ये आपण म्हणू शकतो, मी तुमची मनापासून क्षमा मागते, कृपया मला क्षमा करा, मी तुमची आभारी आहे आणि मी तुमच्यावर प्रेम करते. ही वाक्य म्हणजे आपल्या मनातलं गढूळ पाणी स्वच्छ करणारी जादू आहे. जेव्हा ही वाक्य आपण आपल्या मनातल्या समस्या, भीती किंवा नकारात्मक आठवणींसाठी वापरतो ना, तेव्हा त्याचं ओझं हलकं व्हायला लागतं आणि आपल्या मेंदूचे Neural Pathways बदलायला लागतात. आपल्या भारतीय संस्कृतीतही ध्यान आहे, मंत्र जप आणि क्षमा याचं महत्व आहे. उदाहरणार्थ गायत्री मंत्र किंवा ओमचा जप आपण करतो, आपलं मन शांत होतं. Ho'oponopono हे त्याचं एक साधं आणि आधुनिक रूप आहे. एक छोटासा सराव करूया. तुम्ही जिथे बसलात बसलेले असाल तिथे आरामशीर बसा, डोळे मिटून घ्या, एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. आता तुमच्या मनामध्ये अशी कोणती तरी एक समस्या आणा. ती कदाचित एखादी भीती असेल, एखादी जुनी आठवण असेल त्रासदायक, किंवा स्वतःवरचा राग असेल. त्या समस्येला कल्पनेने तुमच्या समोर आणा आणि मनापासून ही चार वाक्य म्हणा. मी तुमची मनापासून क्षमा मागते, कृपया मला क्षमा करा, मी तुमची अत्यंत आभारी आहे आणि माझं तुमच्यावर प्रेम आहे. ही वाक्य आपल्याला युनिव्हर्सला उद्देशून म्हणायची. ही वाक्य शांतपणे तीन चार वेळा म्हणा. प्रत्येक वेळी या शब्दांचा प्रभाव तुमच्या हृदयावर आणि मनावर जाणवू द्या. ही वाक्य तुम्ही स्वतःला, त्या समस्येला किंवा तुमच्या आतल्या आत्म्याला सांगत आहात. शांतपणे श्वास घेत राहा आणि हळूहळू डोळे उघडा. रोजच्या वापरासाठी काही प्रॅक्टिकल टिप्स तुम्हाला मी सांगते. ऑफिसला जाण्यापूर्वी पाच मिनिटं याचा सराव करा किंवा रात्री झोपण्यापूर्वी झोप लागेपर्यंत ही चार वाक्य मनातल्या मनात म्हणा. एखाद्या व्यक्तीमुळे तुम्हाला खूप त्रास होत असेल तर त्या व्यक्तीला मनात आणून त्या व्यक्तीला मनात आणून ही चार वाक्य म्हणा. ही चार वाक्य तुमच्या फोनमध्ये नोट्स म्हणूनही लिहून ठेवू शकता, जेणेकरून जेव्हा तुम्हाला तणाव जाणवेल तेव्हा तुम्ही ती सहज वाचू शकता.
Ho'oponoponoचा नियमित सराव केल्यामुळे काय होतं? आपल्या मनातली नकारात्मकता कमी व्हायला सुरुवात होते आणि आपण स्वतःला अधिक अधिक स्वीकारायला सुरुवात करतो, अधिक अधिक स्वीकारायला शिकतो. आपल्याला वाटतं की आपल्या मानसिक समस्या आपल्या ओझं आहेत, पण खरं तर त्या आपल्या आध्यात्मिक वाढीचा, आत्मिक वाढीचा एक भाग आहे, लक्षात ठेवा. जेव्हा अशा प्रकारच्या अनबेरेबल समस्या असतात की ज्याच्यातून आपल्याला रस्ता दिसत नाही, अशा काही समस्या आपल्या आयुष्यामध्ये असतात, असे काही त्रास आपल्याला होत असतात की असं वाटतं अरे संपव, नको आता हे आपल्या आयुष्यामध्ये, हे आयुष्यच नको असं वाटायला लागतं. त्यावेळी लक्षात ठेवा की ती आपल्या आध्यात्मिक प्रवासाची, आपल्या आत्मिक प्रवासाची सुरुवात झालेली असते. Neural Pathways आपले बदलू शकतात. आपण स्वतःला माफ करून आणि स्वतःवर प्रेम करून नवीन सुरुवात करू शकतो. रोजच्या या छोट्या Ho'oponopono प्रॅक्टिसने आपलं मन हलकं होतं. तुम्ही तुटलेले नाही, तुम्ही बरे होण्याच्या मार्गावर आहात. स्वामी विवेकानंद म्हणतात, तुम्ही तुमच्या मनाचे मालक आहात, त्याचे गुलाम नाही. रोज रात्री किंवा आज रात्री झोपण्यापूर्वी फक्त दोन मिनिटं काढा आणि या Ho'oponoponoचा सराव करून बघा. उद्या सकाळी तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्या आठवड्यात येत्या आठवड्यात एका गोष्टीसाठी स्वतःला माफ करायचं ठरवा आणि ती गोष्ट आमच्यासोबत शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्प-, स्पर्श करत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. कदाचित एका शेअरमुळे कोणाचं तरी जीवन बदलू शकेल. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.